महिलांनी मिळवलेल्या विश्वचषकाचा नगरमध्ये जल्लोष. विश्वचषकाचा हा आनंदोत्सव युवतींना प्रेरणादायी ठरेल - सौ. स्वाती गांधी. महिलांनी मिळवलेल्या विश्वचषकाचा नगरमधील महर्षी ग. ज. चितांबर विद्यामंदिरमध्ये मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आला. विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी सौ. स्वाती गांधी यांच्या पुढाकारानं विद्यार्थिनींना साजूक तुपातील बुंदीच्या लाडूंचं वाटप करत क्रिकेट खेळण्याच्या साहित्यासह बुद्धिबळाचा पट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, बॅडमिंटनचं साहित्य, स्किपिंग थाळीची भेट देण्यात आली. विश्वचषकाचा हा आनंदोत्सव युवतींना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास माजी विद्यार्थिनी सौ. स्वाती गांधी यांनी व्यक्त केला.
इंडियाच्या महिला टीमचं धन्यवाद. आज आम्हाला त्यांनी विश्व कप जिंकून दिला आणि महिलांचं नाव केलं आज पूर्ण जगात. आणि हा आनंद मी व्यक्त करण्यासाठी माझ्या शाळेत माझ्या मैत्रिणी विद्यार्थींबरोबर साजरा करण्यासाठी मी आज शाळेत आले. त्यांनी असंच वर्ल्ड कप जिंकावं किंवा आपले जगाचं नाव करावं ही माझी इच्छा. आणि त्यांचं अभिनंदन विश्व इंडिया टीमचं. कन्या विद्या मंदिर शाळेत आज आम्ही तो विजय साजरा करण्यासाठी आलो. त्यांना आम्ही क्रिकेटचं सामान किंवा क्रीडा विषयीचे साहित्य आम्ही त्यांना भेट दिलंय. त्यांनी पण असंच नावलौकिक करावं ही आमची इच्छा.
ज्योत्स्ना मुनोत व सुवर्णा डागा या माजी विद्यार्थिनींनी कन्या विद्यालयातील आठवणींना उजाळा दिला.
या शाळेत येऊन सगळ्या माझ्या जुन्या आठवणी मला हे झाले. म्हणजे ह्या इथं आम्ही मी सांगलीला राहत होते, मग बसची वेळ होईपर्यंत आम्ही अभ्यासाला इथं बसत होतो. म्हणजे इथं आले आणि मी थोडीशी मागं गेले. छान वाटलं शाळेत आज यायला मिळालं आणि सगळं शाळेचं पुन्हा वैभव पाहून खूप मस्त वाटलं. फक्त एकच की मुलींनो तुम्ही शिका. आम्हाला आमचे शिक्षक खूप सांगत होते, कुठंतरी आम्ही पण कमी पडलो, केलं आम्ही पण कमी पडलो. पण आता तुम्ही शिक्षकांच्या प्रत्येक ह्याला मान द्या आणि स्वतःचं भविष्य खरंच उज्ज्वल करा. मुलींमध्ये ती ताकद असते, ते करू शकतात, ती एक पूर्ण म्हणजे घडवू शकते, जीवन घडवू शकते, म्हणजे ती काहीही करू शकते. म्हणून मुलींना तुम्ही खरंच शिका आणि प्रत्येक संधीचा वापर करा, बस एवढीच आहे. आणि आज मला शाळेत आला आणि खूप छान वाटलं. धन्यवाद.
प्राचार्य सौ. विभावरी रोकडे यांनी विद्यालयाच्या माहेर मेळाव्याचा शुभारंभ या कार्यक्रमाने झाला. माजी विद्यार्थिनी आल्यानं आम्हाला मुली माहेरी आल्याचा आनंद झाला असं सांगितलं.
असलेले सर्व मान्यवर, आता मी नाव घेत नाही कारण आपला वेळ जाईल, सर्व मान्यवर, या त्यातल्या त्यात आपल्या शाळेच्या या ज्या माजी विद्यार्थिनी 87 साल, 88 आणि 89, खूप छान वाटलं. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, हा आपला माहेर मेळाव्याची आता सुरुवात झालेली सरांनी सांगितल्याप्रमाणे, आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने ही सुरुवात झालेली आहे.
मी गांधी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छिते, गांधी परिवाराला, की आज तुम्ही हा अचानक जो अतिशय छान महिलांचं कौतुक करण्याचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल खरं शब्दातही व्यक्त करता येणार नाही, इतकं छान तुम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. विद्यार्थ्यांनो, या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन करण्यामागे त्यांची कल्पना होती की या टीमने जसं विश्वचषक जिंकला तसं कन्या विद्या मंदिरचे म्हणजे महर्षी गज चितांबर विद्यालयाचे यांना प्रेरणा मिळून पुढील भविष्यामध्ये या मुलींनी देखील काहीतरी अशाच प्रकारचं नेतृत्व करावं, तुम्हाला यातून प्रेरणा मिळावी यासाठी गांधी साहेबांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी निश्चित सांगू शकते गांधी साहेब, पण मॅडम तर या शाळेच्या विद्यार्थिनीच आहे. चितांबर सरांनी सुरू केलेली ही जी शाळा आहे, ही कन्या विद्या मंदिर, त्यांची हीच कल्पना होती की मुली शिकल्या पाहिजे आणि तोच विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी आज आलेले आहात की मुली शिकल्या पाहिजेत, मुली उच्च पदापर्यंत गेल्या पाहिजेत, मुलींनी आपलं कर्तृत्व गाजवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला आज आश्वासन देते की तुम्हाला भविष्यामध्ये महर्षी गज चितांबर विद्यालयाची विद्यार्थिनी ही उच्च पातळीवर पोहोचलेली आहे, तिने कर्तृत्व गाजवलेलं आहे, हे तुम्हाला निश्चितपणे ऐकायला मिळेल. तुमचं या ठिकाणी मी आभार तर नाही मानणार, पण मनापासून कौतुक करते, मनापासून मनापासून तुमचं हे कौतुक करते आणि आम्ही तुमच्या ऋणातच राहू इच्छितो. पूर्वीची कन्या विद्या मंदिर आणि आजची महर्षी गजानन चितांबर विद्या मंदिर यात थोडासा फरक आहे साहेब. या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते की पूर्वी खूप त्या ठिकाणी म्हणजे विद्यार्थिनी ज्या होत्या की त्यांना शिक्षणाची आवड तर होतीच, त्याचबरोबर एक व्यावसायिकांच्या मुली या ठिकाणी पाल्य या ठिकाणी होत्या. आज मात्र इंग्लिश मीडियममुळे या ठिकाणी प्रामुख्याने आमच्याकडे थोडी संख्या कमी झाली, पण संख्या जरी कमी झाली असेल तरी मात्र आमचं जे क्वालिटी आहे ती टिकून आहे, हे मी तुम्हाला सांगते. चांगल्या तऱ्हेच्या या ठिकाणी विद्यार्थिनी खेळतात. आजच एक विद्यार्थी आपल्या शाळेचा तलवारबाजी खेळण्यासाठी विभागाला त्या ठिकाणी पुण्याला गेलेला आहे. खूप आपण 2006 पासून मुलं घ्यायला सुरुवात केली, कारण मुलींची संख्या कमी झाली आणि त्यामुळे आपण कन्या विद्या मंदिर हे नाव बदलून संस्थापकांचं महर्षी गज चितांबर विद्या मंदिर हे नाव आपण दिलेलं आहे. 2006 पासून या ठिकाणी सहशिक्षणाला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी आलात, आपले मनापासून मनापासून मी सर्व टीमचे आभार मानते, कौतुक करते आणि अशाच प्रकारची पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला काहीतरी संधी द्यावी हे सांगते आणि थांबते.
सिद्धी ॲडव्हर्टायझिंग आणि गांधी कुरिअर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमातील उत्साह सर्वांनाच भारावून टाकणारा ठरला. गांधी कुरिअरचे संतोष गांधी यांनी भारतीय महिलांनी मिळवलेल्या विश्वचषकानं महिलांमध्ये उत्साह संचारलाय असं सांगितलं.
नमस्कार, जय श्रीराम.
भारतीय महिला क्रिकेट टीमने जे यश संपादन केलं त्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज मोढे कला मंदिर म्हणजे शाळेमध्ये आपण जो कार्यक्रम आयोजित केला, आमचे मित्र प्रमोदजी गांधी यांची संकल्पना होती की आपण विद्यार्थ्यांमध्ये जाऊन हा कार्यक्रम आपण घेऊया, ते आपला आनंद द्विगुणित आमचा 2-3 दिवसापासून चालू होतं. त्या हिशोबाने आज काही खेळाचं साहित्य त्यांनी वाटप केलेलं आहे, मुलांचं तोंड गोड केलेलं आहे. जरी आपण आज प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये जाऊ शकत नाही, तिथं त्यांना अभिनंदन तिथं जाऊन करू शकत नाही, पण आज चांगल्या पद्धतीने आपण या कार्यक्रमाचं मुलांमध्ये जाऊन खूप खूप आनंद आला. सर्व भारतीय टीमचं सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन महिलांचं, आणि याच्यातूनच काहीतरी नवीन खेळाडू तयार होतील या स्फूर्तीतून अशी अपेक्षा करतो.
सौ सुवर्णा डागा यांनी विद्यालयाची माजी विद्यार्थिनी म्हणून शाळेत येताना शाळेतील आठवणींना उजाळा देतच आले. शाळेचं आजचं वैभव पाहून खूप आनंद झाला असं सांगितलं.
भारतीय महिला क्रिकेट टीमनी वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल त्यांचा आनंद व्यक्त करण्याकरिता, आनंद दुगुणित करण्याकरता आम्ही आज शाळेला भेट दिली. चितांबर कन्या विद्या मंदिरच्या मुलींबरोबर आम्ही संवाद साधला व त्यांनाही आम्ही असं सांगितलं की नाही का, तुम्ही सुद्धा पार्ट ऑफ it होऊ शकता पुढे जाऊन. आणि त्यांना आपण क्रिकेट टीमला डायरेक्टली भेटू शकत नाही, म्हणून आम्ही शाळेला भेट देऊन आमचा आनंद व्यक्त केला. शाळेत पोरींना आम्ही आमच्या वतीने कॅरम, बुद्धिबळ, परत बॅडमिंटन, बॅटबॉल, व्हॉलीबॉल वगैरे गिफ्ट दिलं. धन्यवाद.
कार्यक्रमाला प्रमोद गांधी, संतोष गांधी, ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार मिलिंद चवणके, सिद्धी गांधी, श्रवण गांधी, सुवर्णा डागा, ज्योत्स्ना मुनोत, भारती गुंदेचा, ॲडव्होकेट सौ मयुरी गुप्ता, वर्षा गांधी, वृषाली रांका यांच्यासह विद्यालयाच्या पर्यवेक्षिका श्रीमती मंदा शिंदे, शिक्षक गणेश उघडे, सचिन कोटमे, सौ मंजुषा जोशी आदी उपस्थित होते. नवविद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र साताळकर व मानद सचिव निलेश वैकर यांनी सिद्धी ॲडव्हर्टायझिंग आणि गांधी कुरिअरनं महिला विश्वचषकाचा जल्लोष विद्यालयात येऊन विद्यार्थिनींसोबत साजरा करण्याची बाजी मारली असं म्हटलं. या कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन प्रशांत कुलकर्णी यांनी केलं. खाऊसोबत मिळालेले खेळाचे दर्जेदार साहित्य पाहून विद्यार्थिनी आनंदित झाल्या. विद्यार्थिनींनी भारत माता की जय असा उच्च स्वरात जयघोष करत आनंदोत्सव साजरा केला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.